तुम्हाला पाण्याचा आवाज येत असन, एकदम जबरदस्त असा आवाज येत आहे आणि पूर्ण फेस वारं खूप आहे. मित्रांनो, सगळ्याला नमस्कार. तुमच्यासाठी खास आपलं अजून एक ब्लॉगिंगचं चॅनल सुरू केलेलं आहे. तर आपल्या चॅनलला जसं तुम्ही माझ्या कॉमेडी enzosachin चॅनलला प्रेम दिलंय, तसं ह्या पण चॅनलला प्रेम द्या. खास आपला हा पहिला ब्लॉग राहणार आहे, कारण तुम्ही बघा इकडं पाण्यामधून संख्या आहे माझ्यासोबत, यासीन आमचे मित्र बी आहेत उदगीरचे. आज इथं आम्ही शेळकी डॅमला आलेलो आहेत, कारण इथं खूप पाणी पडतंय. संततधार 12 तास पाऊस झाल्यामुळे खतरनाक खतरनाक मायच्यान तुम्हाला सांगतो, पाण्याचा आवाज जर यायलाय, तुम्हाला गेल्यावर दाखवतो की काय क्वालिटी आहे. माझा छोटासा जीव धोक्यात घालून खास तुम्हाला दाखवण्यासाठी मी एवढे प्रयत्न केलेले आहेत. तर आपण या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला जगात काय असती क्वालिटी, आपण सर्व जग एक्सप्लोअर करणार आहेत या ब्लॉगच्या माध्यमातून. तर जास्तीत जास्त लोकांनी मला सपोर्ट करावा, कारण हिंदी लोकांना तर लोक सपोर्ट करतातच, पण आपल्या मराठी ब्लॉगरला कोणी विचारत नाही. तर सर्वांनी सपोर्ट करावा मित्रांनो. तुमच्यासाठी भरपूर असा आम्ही कष्ट घेतलेला आहे. हो का, आमचे मित्र आहेत. आमच्या मित्राला सुंदर असा खेकडा आहे, पण खेकडा खूप बारीक असल्यामुळं सोडून दे बाबा, त्यांना काय पोट भरणार नाही काय नाही. हा बघा, मित्र पण खूप छान आहे. तर चला आपण शेळकी डॅमचा नजारा बघू. खूपच खतरनाक धिंगाणा चालू आहे बघा. तुम्हाला पाठीमागं दिसत असेल मित्रांनो, पाण्याचा फ्लो बघा, जबरदस्त पाण्याचा एवढा आवाज येतोय म्हणजे माणसाला पवायला येऊन सुद्धा काही उपयोग नाही. एक मिनिट, हे बघा पाणी कसं आहे, पाणी जबरदस्त पाणी आहे. हे काही मित्र ऑलरेडी आपल्या इथं पाण्याचा आनंद घेण्यासाठी थांबलेले आहेत. कसं वाटायले?
चांगलं वाटलं.
बघा मित्रांनो, जसा लोकांच्या तोंडाला फेस येतोय तसं इथं बी फेस आलेला आहे. तुम्ही बघू शकता. आमचे मित्र यासीन इलेक्शनला थांबल्यावर जॅकेट घालून आलेत. जॅकेट में रॉकेट म्हणल्यासारखं काम झालंय त्यांचं. तुम्ही बघू शकता डॅमची क्वालिटी.
मित्रांनो, एवढी हवाचा फ्लो आहे इकडून. भाऊ, छत्री उडून जाईल. एकच नंबर, खतरनाक असा धबधबा. एवढा निसर्गाचा धिंगाणा बघायला भेटायला की बस, बघायचं कामच नाही. बघा मित्रांनो, शेळकी डॅमचा फ्लो कसा आहे. एकच नंबर पाऊस झालेला आहे. पाण्याचा फ्लो वरचीवर वाढत आहेत. बघा, इथं पाण्याला फेस आला पडू पडू. कसा आहे उकळता समुद्रासारखं. एकच नंबर. बघा, इकडं पूर्ण कसं पाणी उडायलंय, एकदम हिरवळ. छत्री सुद्धा वाऱ्यानं आम्हाला आवरणा झाली. मायच्यानं मित्रांनो, काय पाऊस झालाय म्हणताव, शपथ, कहर कहर आहे. निसर्गाला खरंच चॅलेंज नाही. माणसाने कितीही प्रगती केली आणि कितीही नाटकं केले तर निसर्गाच्या पुढे अजिबात जाऊ शकत नाही. पाण्याचा फ्लो बघा, बघाच तुम्ही, कहर आहे कहर. बघा पान कोंबडी कशी मजा घ्यायली. बघा मोर मोर. हा, उग नाही माय, सगळं धिंगाणा झालाय. बघा हे पाण्याचा फ्लो बघा, तुम्हीच बघा, मला काहीच सांगू नका गडे. हो का, हो का, सांग्या कसा शिकुरीवानी तोंड घेऊन बघायला बघा. तर मित्रांनो, आपण डॅमची खालची बाजू बघितलेली आहे. बघा ह्या जंगलात कसं मस्त वाटायलंय. छोटा का होना जंगल आहे आपल्या उदगीरमध्ये. आता मस्तपैकी डॅमच्या वरच्या साईडनं दाखवू की पाणी कसं दिसायलंय. एकदम असा नजारा बघा तुम्ही, कसं दिसायलंय जंगल. हो का, पूर्ण सागवान, खाली गुडघ्या इतकायलं गवत. इकडं पण बघा. आणि अशा ह्याच्यातून आपण वरी जाणार आहेत. तर मित्रांनो, चढाई आहे. आपलं वजन उगं थोडंसं जास्त असल्या कारणामुळं फर्स्ट गिअर टाकून वरी चढावं लागत आहे. चढूत आपण, काय अडचण नाही, कारण इंजन आपलं अजून मजबूत आहे. पाय निसटायलेत. आ बाबा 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 बाबा, धिंगाणा. अरे तुम्ही काट्या घेऊन कुठं हिंडायला? हा बाबा बाबा बाबा, चला. तर मित्रांनो, तुम्ही बघा इकडं आपल्या उदगीरचा शेळकी डॅम, जबरदस्त लोकेशन आहे. वा वा वा, काय नजारा आहे. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही खेकडा, छोटे छोटे खेकडे सुद्धा वरी आलेत. तर मित्रांनो बघा, येवलूसा खेकडा कसा आहे, खेकड्यासारखा प्राणी खूप चांगला आहे, पण मानवी जीवनामध्ये जर खेकडा प्रवृत्ती जर असेल तर माणूस आपल्या आजूबाजूच्या लोकांना पुढे जाऊ देत नाही. हा, ही खासियत आहे या खेकड्याची. असो, खेकडा कसा का असेना पण माणूस नाही, त्यामुळे आपण त्याला, आणि खेकडा छोटा आहे त्याच्यामुळं पोट बी भरणार नाही त्याला खायचा जरी विचार केला तर. आपण त्याला डॅममध्ये सोडूत, जेणेकरून त्याला फुल आनंद घेता येईल जिंदगीचा. जा बाट राईट पाण्यात पडलेला आहे एकंदरीत. तर बघा कसं वाटतं मित्रांनो, पाठीमागे अथांग पाणी, आपले उदगीर येथील शेळकी डॅमचा नजारा आहे. एकच नंबर पाणी आहे मित्रांनो. खरंच जर मजा घ्यायचा असेल पावसामध्ये तर एक भाजलेलं कणीस, लिंबू मीठ लावलेलं आणि थोडीशी मिरची, आणि इकडं पाणी बघा, एकच नंबर पाणी आहे, एकच नंबर. वा, खरंच निसर्गाला चॅलेंज नाही. जबरदस्त जबरदस्त ब्लॉग आहे आजचा आपला. मित्रांनो, तुम्हाला खाली डॅमच्या ह्याच्या दाखवितो, वरून कसा डॅम दिसतोय, आपण खालून बघितलेला आहे. पोरं कसे धिंगाणा करायलेत बघा डॅम बघा, मित्र कसे एन्जॉय करायलेत. तर बघा मित्रांनो, शेळकी डॅमचा नजारा जबरदस्त जबरदस्त, एकच नंबर. पाण्याचा आवाज एवढा आहे जीव घाबरायलाय. बघा कसे मुलं एन्जॉय करते, जबरदस्त जबरदस्त फुल एन्जॉय चालू आहे पोरायचा. मासे पकडायच्या तयारीत आलेले आहेत लोक. तुम्हाला पाण्याचा आवाज येत असन, एकदम जबरदस्त असा आवाज येत आहे आणि पूर्ण फेस वारं खूप आहे, छत्री थरथरा करायलेली आहे. बघा मित्रांनो, आता मासा किती मोठा पडला तुम्ही बघितला असाल, जबरदस्त. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? तर अशाच ब्लॉगसाठी तुम्ही मला फॉलो कर. अरे बापरे <laughs> मित्रांनो, मासे किंवा हे जर बघितलं तर मला राहवत नाही, पण तुम्हाला एक सांगतोय हो का, बघा एक मासा, त्याला आपण जीवनदान देऊया, तळ्यामध्ये सोडूया. हा बिचारा छोटूच आहे. अरे यार, हा ए आण लवकर. हा, तर त्याला आम्ही तळ्यामध्ये नेऊन सोडूया. चला, तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला? हा एक फर्स्ट ब्लॉग आहे आपला आणि इथून पुढे आपण चांगलं जे वर्ल्ड एक्सप्लोअर करणार आहेत, खरंच तुम्हाला माझ्यासोबत मजा येईल. एक गावठी माणूस, एक आपल्या गावाकडला माणूस ब्लॉगिंग कशी करतो याचा तुम्हाला खरा आनंद येईल, एक नंबर आनंद येईल. तर माझ्या चॅनलला आजच फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्हाला नक्कीच मजा येणार, माईकच्यानं सांगतो. तर आजचा ब्लॉग जर आवडला, कारण कसं आहे, आजचा रिअल ब्लॉग आहे, कुणी हिंमत करणार नाही एवढ्या पावसात, पण म्हणलं लेट पण डायरेक्ट थेट, हाय गाईच करायचे नाही काय. हा, फॉलो, शेअर, लाईक, सबस्क्राईब. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत.